श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या आध्यात्मिक शिवपुराण या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. तर आपण आज शिवपुराण कथेतील तुम्हाला तुमच्या आयुष्यातले जीवन बदलून टाकणारे प्रभावशाली उपाय बघणार आहोत. तर नंबर 1, शिवलिंगावरती कच्चे दूध साखर मिक्स करून अर्पण करून श्री शिवाय नमस्तुभ्यम स्मरण करून अर्पण करावे. मुले अभ्यासात हुशार होतील, त्यांची बुद्धी तीक्ष्ण होईल. नंबर 2, शिवपुराण कथेनुसार गव्हापासून बनवलेले अन्नपदार्थ भगवान शिवाला भोग म्हणून दाखवा आणि मनापासून शिवशक्तीची पूजा केल्याने संतान प्राप्त होतो. शिवपुराण कथेनुसार शिवलिंगावर हिरवे मूग अर्पण केल्याने परिवारात सुख समृद्धी प्रेम वाढते. 4, तुम्हाला वाहन खरेदी करायचे असेल तर चमेलीचे फूल शिवलिंगावरती मनोभावे अर्पण करून देवादिदेव महादेवाला श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणून स्मरण करून हृदयापासून प्रार्थना करावी, तर तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. शिवपुराण कथेनुसार सुयोग्य असा पुत्र प्राप्त व्हावा असे वाटत असेल तर त्यांनी शिवलिंगावरती पांढरे धोत्र्याचे फूल मनोभावे अर्पण करून श्री शिवाय नमस्तुभ्यम स्मरण करून प्रार्थना करायची आहे, तर लवकर इच्छा पूर्ण होते. 6, शिवपुराण कथेनुसार पशुपतीनाथाचे व्रत केल्याने म्हणजेच 5 सोमवार पशुपती व्रत केल्याने प्रत्येक मनोकामना तुमची पूर्ण होते, पण मनात एकच मनोकामना ठेवून हे व्रत करायचे आहे. तर 7, शिवलिंगावरती रुईचे फूल पांढरे अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होते. नंबर 8, शिवपुराण कथेनुसार कोणत्याही कमजोर व्यक्तीला शारीरिक किंवा मानसिक त्रास होत असेल तर कमजोर असेल तर प्रतिदिन शुद्ध गाईचे तूप भगवान शिवशंभोला कुंदकेश्वर महादेव स्मरण करून अभिषेक द्यावा, तर लवकर इच्छा पूर्ण होते. 9, शिवलिंगावरती काळे तीर अर्पण केल्याने शनिदोष मुक्त होतो आणि सर्व पापातून नष्ट होते. 10, शिवपुराण कथेनुसार शिवलिंगावरती अखंड तांदूळ अर्पण केल्याने धनधान्य प्राप्त होते. 11, एक लोटा पाण्यात जो म्हणजे गव्हाचे आवरण काढलेले असे गहू पाण्यात मिक्स करून शिवलिंगावरती अर्पण केल्याने सुख समृद्धी सफलता प्राप्त होते, पितरांचा आशीर्वाद राहतो. 12, रोज रात्री 11-12 या एका तासाच्या दरम्यान तुम्हाला शिवलिंगापाशी एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर श्री शिवाय नमस्तुभ्यम स्मरण करून तो दिवा प्रज्वलित करा. धनसंपदा ऐश्वर्य कधीही कमी पडणार नाही. 12 सोमवारच्या दिवशी कच्चे दूध अर्पण करायला चालू करा, कितीही मोठे संकट असेल मुक्त मिळेल. 13, शिवलिंगावरती उसाच्या रसाचा अभिषेक घातल्याने सर्व सुख आनंद प्राप्त होते. 14, शिवलिंगावरती गंगाजल अर्पण केल्याने भोगातून मुक्तता मिळते, मोक्ष प्राप्त होते. 15, शिवपुराण कथेनुसार विवाह जमताना अडचणी येत असतील तर शिवपार्वतीची मनोभावे पूजा करून विवाहातील अडचणी दूर होऊन लवकर विवाह जमतात. 16, सोमवारच्या दिवशी 21 बेलपत्राला लाल चंदन पिवळे चंदन लावून ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगावरती अर्पण करावे, मनोकामना लवकर पूर्ण होतात. 17, एकदा मुलगा मुलगी MPSC UPSCचे एक्झामच्या मोठमोठ्या एक्झामला बसला असेल तर त्याने 21 दुर्वाच्या काड्या एक पेंडी बनवून 108 पेंड्यांची माळ बनवायची आहे आणि देवादिदेव महादेवाचा ज्या मंदिरात पूर्ण परिवार बसलेला आहे, शिवलिंग नाही, देवादिदेव महादेवाचा परिवार बसलेला आहे, तिथे श्री गणेशाला माळ अर्पण करावे. ओम नमः शिवाय गण गणपती नमः असे जाप करावे. एक्झाम बसलेला व्यक्ती आहे तर त्याला नक्की यश मिळते. 18. एखाद्या व्यक्तीला पत्रिकेत जन्म जमत नसेल, पत्रिकेत मंगळ असेल तर त्या व्यक्तीने म्हणजेच मुलाने असे किंवा मुलीने शिवलिंगावरती हळद असते ती अशोक सुंदरीच्या ठिकाणी गुलाबजलमध्ये मिक्स करून अर्पण करावे आणि तेथील हळद थोडीशी उचलून पिंपळाच्या झाडाखाली बसून श्री शिवाय नमस्तुभ्यम स्मरण करून एका पानावरती ठेवून अर्पण करावे आणि तिथे बसून 5 ते 7 मिनिटांनी आपल्या उजव्या हाताला लावे तर 4 ते 5 महिन्यात त्या व्यक्तीचा जो काही ग्रह आहे तो नष्ट होऊन लवकर लग्न जमेल. 19 शमीच्या झाडाचे पान शिवलिंगावर अर्पण केल्याने सर्व दुःख संकटातून मुक्ती मिळते. पण आपल्याला हे उपाय मनोभावे श्रद्धेने करायचे आहेत तर शिवशंभो विश्वास ठेवून तर तो आपली नक्की इच्छा पूर्ण करेल. मैत्रिणींनो, आपला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव. धन्यवाद.